म्हणजे मंदिरात त्याला घेऊन चालला. काही लोक म्हणाले की याला वैद्याकडे घेऊन झाला. त्यावेळेस त्यांच्या घरची जे बाई होती, आपण विचार करत असतो की आज आपण त्यागी सेवक झालं तरी आपलं ध्येय हे मजबूत होत नाही, पण त्या बाईचं ध्येय 2 दिवसामध्ये मजबूत झालं आणि तिसऱ्या दिवस, कार्याचा तिसरा दिवस होता, त्या बाईने सांगितलं की माझ्या पतीला कोर्टात नको घेऊन जा, फक्त माझ्या मार्गदर्शकाकडे चला आणि माझ्या मार्गदर्शकाला बोलवा. आता त्यांनी विचार केला, मार्गदर्शक त्या गावाला राहत नव्हता. काही त्या गावचे एक दोन व्यक्ती सायकल घेतली आणि मार्गदर्शकाच्या गावाला गेले. मार्गदर्शक घरी नव्हता. मार्गदर्शकाच्या घरच्या लोकांनी सांगितलं की मार्गदर्शक साहेब एका हवन कार्यामध्ये गेलेले आहे, ते घरी नाही, तुम्ही तिथं जा. त्यांनी पत्ता दिल्यानंतर ते व्यक्ती सरळ त्याच दिशेनं गेले आणि जेव्हा त्या चर्चा बैठकीच्या स्थानावर ते व्यक्ती गेले, त्यांनी सांगितलं की असा असा तुमच्या आजचा एक सेवक आहे पात्रे म्हणून, त्याला सापाने दंश केलेला आहे आणि चेहरा म्हणजे जहर पूर्णपणे जळून गेलेला. काही लोक म्हणतात की हा मरण पावला, पण काही लोक म्हणतात की याला जीव हाय थोडा थोडा, तुम्हाला लवकर बोलावलाय. त्या मार्गदर्शकांनी सांगितलं की मी चर्चा बैठकीचा अध्यक्ष असल्यामुळे मी चर्चा बैठक येऊन सोडून येऊ शकत नाही. त्यांनी दोन सेवकाला आदेश दिला. त्यांनी सांगितलं की चर्चा बैठक समाप्त झाल्यानंतर मी त्या गावाला येतो, तोपर्यंत तुम्ही एक काम करा, परमेश्वराच्या नावाचं 3 7 11 फुटाचं त्याला तीर्थ पाजत राहा, तोपर्यंत मी येतोच. आणि ते त्या सेवकांनी मार्गदर्शकाच्या आदेशाप्रमाणे तेच कार्य केले आणि ते तिथं गेले आणि त्या सेवकाला 3 7 11 फुटाचं त्यांनी तीर्थ करून दिलं. काही वेळानंतर जेव्हा मार्गदर्शक त्या गावाला आले तेव्हा तो सेवक उठून बसला होता. म्हणजे किती महान कृपा आहे. आपण बघत असतो की तीर्थ किती काम करते, तीर्थावर खूप महत्व आहे. आपण या मार्गात अगर कुठे जात असलो तर आपल्याला जंगला पाण्यामध्ये.